नमस्कार, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण झटपट अशी करंजीची रेसिपी पाहतोय, अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी आणि त्यामध्ये आपण एक सिक्रेट असा पदार्थ घालणार आहोत. तर नक्की ही रेसिपी करून पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथे एका कढईमध्ये एक वाटी इतकं सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही. तर भाजून घेऊ. खोबरं भाजलेलं आहे, काढून घेऊ. त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम करून घेऊ. ज्या वाटीनं खोबरं मोजून घेतलं त्याच वाटीनं बारीक रवा घेतलेला आहे. रवा हा सारणाला बारीकच वापरायचा, तर व्यवस्थित असा हा रवा भाजून घेऊ. अगदी कलरही चेंज करायचा नाही, पण रवा छान असा मिडियम आचेवरती भाजला पाहिजे. सतत ह्याला परतत राहायचं, म्हणजे छान एकसारखा रवा भाजतो. रवा छान असा भाजलेला आहे. खोबरं काढलेलं आहे ना, त्याच खोबऱ्यावरतीच हा रवा घालून घ्यायचा आहे. अगदी अर्धा चमचा इतकं तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, 2 चमचे काजू आणि बदाम, ते हलकेसे परतून घ्यायचे. तुम्ही रवा भाजायच्या अगोदर जरी परतून घेतलं तरी सुद्धा चालेल. 1-2 मिनिट फक्त घ्यायचं परतून. काढून घेऊ, हलकेसे परतलेले आहेत. रवा आणि खोबरं थंड झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. पाऊण वाटी इतकी पिठी साखर घेतलेली आहे. आता इथं तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित असं. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. वेलच्या आणि जायफळची पूड आहे, ही पाव चमचा इतके घालायचे आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, रवा आणि जे खोबरं आहे ते थंड झाल्याच्या नंतरच साखर त्यामध्ये मिक्स करायची. जर अगोदर केली तर साखर थोडी वितळल्यासारखी होते. थंड पूर्ण होऊ द्यायचं मिश्रण आणि नंतर साखर मिक्स करायची. तर आपलं सारण आहे ते रेडी झालेलं आहे, साईडला ठेवू. पारीचं पीठ मळण्यासाठी इथं 1.5 वाटी इतका मैदा चाळून स्वच्छ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा बारीकच आहे, 0 नंबरचा रवा वापरायचा. अगदी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊ अशा पद्धतीनं.
यामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, ते म्हणजे 2 चमचे इतके आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घातल्यामुळं जे करंजीला वरचं आवरण आहे करंजीचं, त्याचा कलर खूप छान येतो आणि कुरकुरीत होण्याची अगदी खुसखुशीत अशी करंजी तयार होते. तर व्यवस्थित मिक्स करू. 2 चमचे घातलेले आहे पिठी साखर. 2 चमचे इतकं मी तूप कडकडीत असं गरम करायला ठेवलेलं आहे. तूप छान गरम झालेलं आहे, ह्याच्यावरती वतून घेऊ. जे पोहे खाण्याचे 2 चमचे आहेत ते मी तूप वापरलेलं आहे. कडकडीत असं गरम आहे, त्यामुळं चमच्याच्या साह्यानं अगोदर मिक्स करून घ्या आणि नंतरच हाताने ते पीठ व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. या पिठाला व्यवस्थित असं परफेक्ट मोहन झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. छान अशी याची मूठ वळली जाते. तर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त सैल ठेवायचं नाही किंवा जास्त एकदम घट्टही मळायचं नाही, मिडियम असं मळून घ्यायचं. वरतून थोडंसं अगदी अर्धा चमचा इतकं तूप टाकलेलं आहे आणि अर्धा चमच्यालाही कमीच आहे. आणि लावून घ्यायचं ह्याला व्यवस्थित असं चोळून. यामध्ये मळून घेतल्यानंतर जे पीठ आहे ते कोरडं पडत नाही. अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून अर्धा तास आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवू. अर्धा तास झालेला आहे, पीठ छान आपलं भिजलेलं आहे. तर ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर असं लांबट अगोदर घ्यायचं बनवून. आपण पुरी लाटतो त्या मापाचे गोळे काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं आणि गोल बनवून घ्यायचे. इथं मी मैद्यामध्ये घोळवून एक गोळा घेतलेला आहे, हा लाटून घेऊ अशा पद्धतीनं. जास्त जाड लाटायचा नाही किंवा जास्त पातळ लाटायचं नाही, मिडियम अशी ही पारी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं पारी लाटून घेतलेली आहे. तर हे सारण आहे 1 ते 1.5 चमचा इतकं आपण हे भरून घेणार आहोत यावरती. जर तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही साच्यावरती सुद्धा बनवू शकता. आणि साईटून थोडंसं दूध लावून घ्यायचं आहे, जेणेकरून करंजी आपण तेलामध्ये टाकल्यानंतर फुटू नये अशा पद्धतीनं. आणि व्यवस्थित अशी पॅक करून घेऊ. फक्त एक कडा ज्या आहेत ना, छान अशा दाबून घ्यायच्या व्यवस्थित अशा पद्धतीनं.
आपण ह्या कडा ज्या आहेत ते फिरकीनं कट करणार आहोत आणि थोडीशी ही बाजूची दाबून घेतली ती सोडायची आणि बाहेरून असं कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, म्हणजे करंजी फुटणार नाही. पाहू शकताय तुम्ही मस्तच. तर अशा पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून घेते. तुम्हाला मी दुसरी एक पद्धत दाखवते. अशी ही पारी घेतलेली आहे, ह्याला कडून असं दूध लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि जे सारण आहे ते भरून घेऊ. त्याला थोडंसं प्रॅक्टिस लागतं अशा पद्धतीनं. जेवढं बसेल ना किंवा आपल्याला हवं आहे तेवढं आपण ह्यामध्ये भरून ठेवू शकतो. आणि हे जे आहे ते असं पकडायचं आणि पटकन खाली ठेवायचं. एकदम सोपं आहे करंजी करणं, तर अगदी सोपं आहे. आणि या कडा ज्या आहेत ते दाबून घ्यायच्या व्यवस्थित असं प्रेस करून आणि कट करून घेऊ. वाव मस्तच, पाहू शकता तुम्ही छान अशी करंजी तयार झाली. सर्व करंज्या बनवून झाल्या, आपण तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, गॅस आता मिडियम केलेला आहे. करंज्या आपण सोडून घेऊ. यामध्ये मस्तील ना तेवढ्याच आपण करंज्या सोडणार आहोत अशा पद्धतीनं. थोडंसं नॉर्मल असं कडक झाले का मग नंतर अशी पलटी करून घ्यायच्या अशा पद्धतीनं. त्याचा कलर चेंज झाला का नंतरच आपण काढून घेऊ. करंजीचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. एक 2-3 वेळा असं पलटून पलटून फ्राय करून घ्यायचं, म्हणजे एकसारखा रंग येतो याला, तो काढून घेऊ. वाव मस्तच. तर अशा पद्धतीने सर्व करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय मस्त खुसखुशीत अशा या करंज्या झालेल्या आहेत. आवाजही ऐकू शकताय मस्तच. तर अगदी ह्या करंज्या संपेपर्यंत अशाच खुसखुशीत राहतात. तर नक्की करून पहा दीपावलीला आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.